नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण माहिती बघणार आहोत देवांच्या मूर्तीबद्दलची. कारण आपण कुठल्याही देवस्थानाला गेल्यावर किंवा कुठेही असं बाहेर गेलो किंवा आपल्याला असं वाटलं की आपल्याकडं या देवाची मूर्ती हवी आहे किंवा आपल्याकडे जर एखाद्या देवाची मूर्ती नसेल तर ती आपण घेऊन येत असतो आणि अशी देवांची आणलेली मूर्ती ही आपण तशीच देवाऱ्यामध्ये ठेवतो. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. आपण कुठल्याही देवांची मूर्ती जेव्हा आपण घरी घेऊन येतो तेव्हा आपल्याला तिची प्राणप्रतिष्ठा करणं, त्या मूर्तीची ती फक्त मूर्ती असते तर त्या मूर्तीमध्ये दैवत्व आणणं हे फार गरजेचं असतं. कारण आपण कुठलीही देवांची मूर्ती जेव्हा घेऊन येतो ती फक्त मूर्ती असते, तर त्या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात, तिच्यामध्ये दैवत्व आणायचं असतं, तेव्हा तिला देवाचं रूप प्राप्त होत असतं. तर आपण जेव्हा पण कुठून मूर्ती घेऊन येतो त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, कुठले मंत्र म्हणायचे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बघा, कुठेही आपण गेल्यावरती मूर्ती आणताना आपल्या घरामध्ये त्या देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि आपण कुणालाही भेट म्हणून देवांची मूर्ती द्यायची नाही आहे आणि कुणीही भेट म्हणून दिलेली मूर्ती ही आपण आपल्या देवघरामध्ये पूजायची नाही आहे. आपण आपल्या देवाऱ्यामध्ये ज्या पण मूर्ती आणू त्या आपण आपल्या स्वतःच्या पैशाने घेऊन यायच्यात आणि अशाच मूर्ती आपल्याला आपल्या देवाऱ्यामध्ये पूजायच्या असतात. आणि देवाऱ्यामध्ये फार मोठ्या मूर्ती नसाव्या, देवाऱ्यामध्ये मूर्ती कशा असाव्या आणि देवाऱ्यामध्ये आपल्या घरामध्ये देवारा कुठल्या दिशेला असावा, तो कसा असावा याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या पण व्हिडिओची लिंक देईल, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला स्वामींची मूर्ती घेऊन आली आहे आणि त्या स्वामींच्या मूर्तीची स्थापना कशी करायची हे दाखवणार आहे. ही मूर्ती माझ्याकडे आधीपासून आहे, पण आज मी तुम्हाला त्या मूर्तीमध्ये प्राण कसे आणायचे किंवा प्राणप्रतिष्ठा कशी करायची हे दाखवणार आहे. तर याच्यासाठी बघा, आपल्याला एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. आणि आपण जी पण मूर्ती आणली आहे तर ती मूर्ती आधी आपल्याला दही वगैरे लावून स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर आपण त्याच्यावरती अभिषेक वगैरे करणार आहोत. तर तुम्ही आता कुठल्याही देवीची किंवा देवाची जी पण कुठली मूर्ती आणली असेल तर ती आधी आपल्याला कुठलेही केमिकल न वापरता दही किंवा लिंबू आणि मीठ किंवा लिंबू आणि सोडा याच्याने आपल्याला त्या मूर्ती स्वच्छ एकदा स्वच्छ धुवून घ्यायच्यात. कारण बघा, बरेच लोक त्याला वेगळ्या वेगळ्या लोकांचे हात लागलेले असतात, आपल्याला माहीत नसतं ती किती वेळा कुठे कशी हाताळली जाते. त्याच्यामुळे आपण ती एकदा अशी स्वच्छ करून घ्यायची आणि मग आपण मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करणार आहोत.
तर आपल्याला आता अभिषेक करण्यासाठी आपल्याला पंचामृत लागणार आहे. तर पंचामृतसाठी आपल्याला दूध, दही, तूप, मध, साखर या 5 गोष्टी एकत्र करून पंचामृत बनवायचे. आपल्याला थोडेसे अक्षदा लागतील, हळदी कुंकू लागेल, स्वच्छ पाणी लागेल आणि फुलं लागतील. आणि नैवेद्य दाखवण्यासाठी तुमच्याकडे जर शिरा किंवा गोडाचं काही पदार्थ असेल किंवा खीर वगैरे, आता जेव्हा पण आपण देवांच्या मूर्ती आणतो तर तेव्हा असं काहीतरी गोडाचं बनवतो आणि असं जरी काही नसेल तरी हरकत नाही, तुम्ही साध्या खडी साखर किंवा साखर याचा पण नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये कुठलं फळ असेल त्याचा पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर आता आपण बघूया आपण प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा कशी करायची. तर बघा, ही आपल्या स्वामींची छान मूर्ती आहे आणि आता याच्यावरच मी तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करून दाखवणार आहे. कुठलीही पूजा आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. तर मी इथे दिवा लावून घेतलाय. आता दिव्याला आपण हळदी कुंकू व्हायचंय, अक्षता व्हायचेत आणि फुलं अर्पण करायचे. दिव्याची पूजा करायची आहे. ओम दीपदेवताभ्यो नमः. आता दिव्याची पूजा केल्यानंतर आपल्याला आता स्वामींना पण हळदी कुंकू अर्पण करायचे. बघा, इतर पुरुष देव असतील तर त्यांना आपण अष्टीगंध अर्पण करतो, पण स्वामींना आपण हळदी कुंकू अर्पण करू शकतो. तर असं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचेत. आणि आता आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर आधी शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नमो नमः असं शुद्ध पाण्याने अभिषेक करताना आपल्याला स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला परत पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर असं शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करताना तुम्ही ज्या पण देवतांची मूर्ती आणली आहे तर त्या देवतांचा जो मंत्र असेल त्या मंत्र म्हणत म्हणत आपल्याला असा अभिषेक करायचा आहे. 11 वेळा 21 वेळा तुम्ही असं करू शकता. बघा, आता आपण पंचामृताने अभिषेक केल्यावर आता परत आपण शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी समर्थ नमो नमः. आता आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता स्वामींना अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. ते 11 वेळा म्हणावं. 11 वेळा जर म्हणणं शक्य नसेल तर 1 वेळा म्हणावं. 11 वेळा म्हणताना आपल्याला फलश्रुती ही शेवटच्या वेळेला म्हणायची आहे. म्हणजे 11व्या वेळेला जेव्हा आपण म्हणणार तेव्हा आपल्याला फलश्रुती सकट वाचायचं आहे. आता जर तुम्ही स्त्री देवतांची पूजा करताय, म्हणजे तुम्ही लक्ष्मी माता किंवा अन्नपूर्णा माता किंवा आपली तुळजाभवानी माता जी तुमची कुलदेवी आहे त्या देवीचा तुम्ही जर टाक किंवा फोटो मूर्ती आणली तर त्याच्यावर अभिषेक करताना आपल्याला श्रीसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. मग ते श्रीसूक्त म्हणताना तुम्ही पंचामृत वापरू शकता किंवा मग शुद्ध पाण्याचा पण अभिषेक करू शकता किंवा दुधाचा पण अभिषेक करू शकता.
तसंच पुरुष देवतांना म्हणताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचे आणि स्त्री देवता असतील त्यांना श्रीसूक्त म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर आता मी स्वामींच्या मूर्तीवर पुरुष सूक्त म्हणत म्हणत अभिषेक करणार आहे आणि पंचामृताने अभिषेक करणार आहे. तर पुरुष सूक्तची सुरुवात अशी आहे. हरिओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमी विश्वतो वृत्वा त्या तिष्ठ छांडगुलम नमो नमः. असं एक एक ओवी झाली की आपल्याला नमो नमः म्हणायचे. एक ओवी झाली की परत आपल्याला नमो नमः, असं प्रत्येक ओवीला आपल्याला नमो नमः म्हणायचे. आणि 11 वेळा जर वाचणार नसाल तर एकदा पूर्ण वाचून झालं की फलश्रुतीच्या वेळेला आपल्याला हात जोडायचेत आणि फलश्रुती म्हणून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता पंचामृताने अभिषेक करून झाला, फलश्रुती माझी म्हणून झाली. आता मी शुद्ध पाण्याने अभिषेक करणार. श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी, असं आपल्याला मूर्तीवर छान अभिषेक करायचा आहे. आता बघा इथे थोडंफार पंचामृताचं वगैरे राहून जातं, तर आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे मूर्तीवरती कुठेही पंचामृत किंवा दूध हे काही राहणार नाही, तूप वगैरे, याची आपल्याला काळजी घ्यायची. मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला स्वच्छ पाण्याने. तर आता अभिषेक झाल्यावर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घेतली. आता आपल्याला स्वामींची मूर्ती आहे तर त्याला आपण अष्टीगंध अर्पण करायचे आहे आणि स्वामींना आपण हळदी कुंकू पण अर्पण करू शकतो. तर पुरुष देवता असतील दुसरे तर त्यांना आपण फक्त अष्टीगंध अर्पण करायचा आणि अक्षदा व्हायच्या, त्यांच्या आवडीचं फूल किंवा जे तुमच्याकडे फूल असेल ते अर्पण करायचं. तर आता स्वामींना अष्टीगंध अर्पण करताना मी म्हणतेय, स्वामी मी तुम्हाला अष्टीगंध अर्पण करतेय असं आपल्याला म्हणायचं आहे. ज्या पण देवतांची तुम्ही पूजा करताय त्या देवतांचं नाव घेऊन स्वामी मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करतेय. नंतर स्वामी मी तुम्हाला अक्षदा अर्पण करतेय. आता स्वामींना पिवळा कलर आवडतो किंवा पिवळ्या कलरचे फुलं आवडतात, तर मी स्वामी तुम्हाला फुलं अर्पण करतेय. स्वामी मी तुम्हाला धुपाने ओवाळतीये. स्वामी मी तुम्हाला दिव्याने ओवाळतीये. अशा पद्धतीने आपल्याला छान धूप दीप दाखवून घ्यायचं आहे स्वामींना. आणि बघा आता आपण काही पण गोडाचा पदार्थ नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे काही नसेल तर तुम्ही साखर पण ठेवू शकता. तर इथं पाण्याने भरीव चौकोन काढायचा. आता मी इथं शिरा बनवलाय, तुमच्याकडे जर तुळशीपत्र असेल तर तेही ठेवायचं. 3 वेळा वाटीभोवती पाणी फिरवायचं. सत्यतवर्तेन परिसिंचयामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. असं आपल्याला स्वामींना नैवेद्य भरवायचा आहे. आता नैवेद्य भरवल्यावर आपल्याला स्वामींना पाणी पण द्यायचं आहे 3 वेळा.
आता तुम्ही ज्या देवतांची मूर्ती आणली आहे तर त्या देवतांची जी आरती तुम्हाला येत असेल ती आरती त्या देवतांची करायची आहे. आता मी स्वामींची मूर्ती इथे स्थापित करते, तर मी स्वामींची आरती करते. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. आता अशी आरती करून झाल्यावर आपली प्रार्थना करायची आहे देवासमोर की देवा, मी भोळ्या मनाने तुमची आज पूजा केली आणि पूजेमध्ये जर काही चूक झाली असेल तर मला माफ करा. माझ्या घरावर आणि माझ्या घरातल्या लोकांवर सदैव तुमचा कृपा आशीर्वाद असू द्या. आणि मग नमस्कार करायचा आहे. बघा, देवांची मूर्ती जर तुम्ही एखाद्या देवीची मूर्ती स्थापित करताय तर ती मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी करावी. तुम्ही आधीच घरी आणून ठेवू शकता मूर्ती आणि मग मंगळवारी किंवा शुक्रवारी या दिवशी आपण देवीची मूर्ती स्थापित करावी. आता जर तुम्ही स्वामींची नवीन मूर्ती आणणार असाल, तुमच्याकडे जर नसेल तर स्वामींची मूर्ती आपण गुरुवारच्या दिवशी स्थापित करावी. असं ज्या त्या देवतांचा वार असतो त्या त्या देवतांच्या त्या वाराच्या दिवशी आपण त्या देवतांच्या मूर्तीची स्थापना करावी. तर अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला देवांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. बघा, असं केल्यामुळे आता या मूर्तीमध्ये आपण देवत्व आणत असतो. तर अशी छान मूर्ती, आता तुमच्याकडे जर वस्त्र असतील तर छान वस्त्र, माळ हे पण त्यांना आपल्याला अर्पण करायचे आणि पूजा करायची. आपल्याला अशी चूक मुळीच करायची नाही आहे की आपण जी पण मूर्ती आणतो ती मूर्ती आणली की आपण तशीच देवाऱ्यामध्ये ठेवतो आणि हळदी कुंकू अर्पण करतो. तर आपल्याला ही चूक करायची नाही आहे. असं त्या मूर्तीमध्ये प्राण आणायचे. आता मी स्वामींना असंच पाटासकट माझ्या देवाऱ्यामध्ये ठेवणार आहे. तर आता ही मूर्ती मूर्ती न राहता आता त्याच्यामध्ये देवत्व आलं आहे. तर असं हे आपल्याला देवत्व आणायचं आहे, हे खूप गरजेचं आहे. बरेच लोक ही चूक करतात की देवांच्या मूर्ती घेऊन तर येतात पण त्या अशाच देवघरामध्ये ठेवतात. तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. त्या देवामध्ये देवत्व आणायचं आहे. आणि बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.